शुभ सकाळ. गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना शुभेच्छा. आज बसून करते व्हिडिओ. बऱ्यापैकी प्रयत्न करते शांत राहण्याचा, वातावरण शांत वातावरण मिळण्याचा किंवा बसून व्हिडिओ करण्याचा. आज आपण बोलूया नाते ह्या विषयावर. नाते कोणतंही नातं असू द्या मग ते. तर बऱ्यापैकी आपल्याला माहेरी तर काही प्रॉब्लेम नसतो मुलींना, सगळीच नाती ओके असतात. पण माहेरी आपण वेल असतो, सगळं असतं. खरा प्रॉब्लेम आपल्याला वाटतो की तो सासरी आल्यावर, हो की नाही? तर सासरचं नातं, तर सासरचं नातं आपण असं म्हणतो की आपल्याला आधीपासून मनावर एक पगडा असतो की सासरी गेल्यावर असे असतील किंवा गृहीत म्हणजे पूर्वग्रह किंवा एक पूर्व प्लॅनिंग म्हणा आपलं तसं असतं. त्यामुळं की त्या नात्याकडं असं मनापासून पाहिलं जात नाही किंवा आधीपासूनच पूर्वग्रह मनात असल्यामुळं किंवा समजा आईचे अनुभव किंवा आपल्या लहानपणापासून आपलं लग्न होईपर्यंत ज्या आजूबाजूला आपल्या स्त्रियांच्यावर अन्याय वगैरे होतात, तर ते एक मनात एक असतं. तर फॉर एक्झाम्पल माझ्यावर कसं मी घरात पाहिलेलं की स्त्री स्वतंत्रपणे म्हणजे स्वतंत्रपणे विचार करू शकते किंवा कोण आलं वगैरे तर आमच्यात म्हणजे लेडीज असं नाही की लेडीज म्हणजे ते घोषा घराणं वगैरे किंवा लेडीज बाहेर येत नाही वगैरे असं नाही, असं वातावरण माहीतच नाही मला की कोण आलं की पहिल्यांदा मीच पुढं असायची असं. तर ते वातावरण उदाहरण माझं दिलं मी. आणि समाजात हे करताना आपण ते हुंडाबळी वगैरे तर ती भाषण केले होते शाळेमध्ये. म्हणजे स्त्रियांच्यावर अन्याय होतो, अत्याचार होतो, तर तो कसा बाहेर केला पाहिजे. आम्ही लहान असताना आमच्या यावेळी म्हणजे आता कसं एक स्टेप पुढं जाऊन चाललेत अत्याचार समाजामध्ये. आम्ही लहान असताना हुंडाबळी, मारहाण इथपर्यंत होतं. म्हणजे हे तेव्हा प्रॉब्लेम होते तेव्हा त्या त्या समाजातल्या काळी, म्हणजे आमच्या एक किती म्हणजे आमच्या समाजात म्हणण्यापेक्षा एक किती वर्षापूर्वीची गोष्ट ही धरा, एक 20 एक वर्षापूर्वीची गोष्ट असेल, आम्ही घडत असताना 20-22 वर्षापूर्वीची. तर तेव्हा तो म्हणजे त्या अडचणी होत्या. त्यानुसार मग आपल्या घरात म्हणजे समाजात तोच तीच लाट असते ना विचारांची, त्यानुसार आम्ही घडत होतो. मग ते डोक्यात तो पगडा बसला की नाही हुंडाबळी, मी हुंडा नाही देणार. म्हणजे तेव्हा ते मनात बसलं होतं की मी भाषण वगैरे करायचे. मग आम्हाला त्यात होतं की हुंडाबळीच्या राक्षसाला, म्हणजे आमचे गुरुजी आम्ही म्हणायचो, सर तुम्ही म्हणता ते, तर त्यांनी ते मला भाषणामध्ये पण लिहून दिलं होतं, ते अजून पाठ आहे माझं की हुंडाबळी नावाच्या राक्षसाला मोठ्या बंद पेटीत बांधून ते असं दूर ती पेटी समुद्रात सोडून द्यावी, इथपर्यंत ते. आणि ते ते वाक्य एवढं गाजलं होतं माझं, म्हणजे छोटी होती ना, मग ते इतकं छान वाटायचं ते ऐकायला. तर असं की मग ते नंबर वगैरे आपण त्यावेळी नंबर येणं, पेपरमध्ये नाव येणं वगैरे ब्ला ब्ला. <laughs> तर सारखं म्हणजे एक मला उदाहरण द्यायचं असं की नातं. तर म्हणजे त्या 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 ती लाट होती ती त्या संदर्भात होती. आता जे चाललंय ते कल्पनेबाहेर चाललेलं आहे. आणि नातं आपण म्हणतो नातं, नातं. काय असतं हो नातं म्हणजे? एक दोन व्यक्तींमधली कमिटमेंट, एक दोन व्यक्तींमधली अंडरस्टँडिंग. मग आपण एक हक्क गाजवत असतो किंवा पुढच्या व्यक्तींना मी म्हणतो तसंच राहावं किंवा एक रूल असतो. तसं उदाहरणार्थ एक मुलगी घडत असते इकडे आणि एक मुलगा तिकडे घडत असतो. तर ती मुलगी घडताना तिच्यावर होणारे संस्कार किंवा तिचा होणारा एक काय म्हणजे ग्रोथ म्हणतो ना आपण, मडकं घडवलं जातं. हां, हे परफेक्ट कुंभार मडकं घडवतो. सो मग ते तिच्या आजूबाजूला असणारे लोक, तिच्या बाजूला असणारा समाज, ती परिस्थिती ती घडत असते, घडवलं जात असतं तिला. आणि मुलगा इकडे घडत असतो की त्याच्या घरातलं जे वातावरण आहे त्याच्यानुसार तोही घडत असतो वगैरे. तर असे दोन विभिन्न व्यक्तिमत्व घडली जातात. दोन वेगवेगळे व्यक्तिमत्व एकत्र आणतो आपण आणि मग ते नातं तयार होतं. आता ते नातं तयार होताना कमिटमेंट एक कॉमन गोष्टी काय असतात की मुलगी स्वयंपाक करणं गरजेचं आहे की आणि मुलांना का पैसे कमवून आणून घरात देणं गरजेचं आहे. असं असं गृहीत धरून आमच्या जमान्यापासून किंवा आमच्या काळापासून असंही झालं होतं की मुलगीने ते काम केलं पाहिजे, मुलानेही ते काम केलं पाहिजे. आता तेच संस्कार मुलावरही होतील असं नसते. त्यामुळं मग निर्माण होतात ते वाद. दोन व्यक्तींमध्ये वाद निर्माण होतात, त्या नात्यामध्ये क्लेश निर्माण होतात. तिथे अंडरस्टँडिंग कोणी करायचं, इकडच्यांनी का तिकडच्या लोकांनी करायचं, हा विषय राहतो. पण तिथे अंडरस्टँडिंगपेक्षा एक स्वतःहून जे आपण म्हणतो ना, एक मॅच्युरिटी लेवलला जाऊन की आपण ॲक्सेप्ट केलं पाहिजे की नाही तो घडलाच आहे तसा. अद्वैत भाव, मी मागच्या वेळी पण व्हिडिओ करायचा प्रयत्न केला पण तो नीट झाला नाही माझा. तर अद्वैत भाव ही एक गोष्ट शिकूया आपण आज. अद्वैत भाव म्हणजे त्या व्यक्तीच्या जागेवर जाऊन अनुभव करण्याच, की मी त्या जागी असते, आपण त्या जागी असतो तर मी काय केलं असतं. तर बऱ्याचशाच गोष्टींची, बऱ्याचशाच प्रश्नांची उत्तरं स्पष्ट होतात आणि आपल्याला ते सोपं जातं त्या व्यक्तीला ॲक्सेप्ट करणं. आणि दुसरी गोष्ट, प्रेम प्रेम जे आपण म्हणतो ना, असं काही नसतं. तर प्रेम म्हणजे एक आत्मीयता राहते की तुम्हाला ते कुठलंही अट्रॅक्शन किंवा म्हणण्यापेक्षा एक आतून जी आत्मीयता असते ना, की तो कसाही असो, तो बॅड असो चांगला असो, किंवा ती बॅड असो चांगला असो, तर ती फक्त एक ना की बाबा एकनिष्ठ राहिलेला असणार. एकनिष्ठ असेल तर आपण ती कमिटमेंट ठेवतो किंवा ते नातं पुढं नेण्यात अर्थ राहतो. फक्त एकच अट, किती भांडणं असू दे, काय असू दे, फक्त ते एकनिष्ठ असावेत एकमेकांशी, असं मला माझं मत आहे. की तर ते नातं पुढं न्यावं, की किती टोकाचं काही होऊ दे, पण ते एकनिष्ठ आहेत ना, की याचा अर्थ काय होतो की त्याच्या मनात दुसरं कोण नाहीये किंवा तिच्या मनात दुसरं कोण नाहीये. ही सगळ्यात महत्त्वाची भावना की ते एकमेकाशी प्रामाणिक आहेत. फक्त भांडण म्हणजे काय किंवा वाद म्हणजे काय, तर तो दोन विभिन्न संस्कृतीमध्ये, संस्कारांमध्ये वाढलेले एकत्र असतात. घडलेला माठ. आणि आता तर मुलींचे लग्न 22-23 म्हणजे किरकोळ आहे, 27-28ला म्हटलं तरी होत आहेत. म्हणजे पूर्ण घडलेला माठ, पूर्ण घडलेलं भांडं, दोन भांडी एकत्र आणली तर ते एकत्र होणं कधीच शक्य नाही. म्हणजे प्रत्येकाचं एक वेगळं अस्तित्व, एक वेगळं व्यक्तिमत्व तयार झालेलं असतं. सो तुम्ही अपेक्षा करू नका की ते दोन एक जीव होऊन जगावे. अगदी फार फार पूर्वी लहानपणीच लग्न केले जायची किंवा पाळण्यात लग्न केले जायची. मग ती मुलगी वयात आली की तिला सासरी पाठवलं जायचं. मग ते सासूच्या हाताखाली, आपण म्हणतो ना, ते सासूचा जात होता. पूर्वीच्या आजी आजी लोक आपले सांगतात की आम्ही 14 वर्षाचे असताना लग्न केलं वगैरे वगैरे. तर ते पूर्वी सासूच्या हाताखालीच ती मुलगी वाढली जायची. म्हणजे नवरा आणि बायको दोघंही एकाच संस्कृतीत, एकाच संस्कारात वाढल्यामुळं ते त्यांचं कमिटमेंट राहायचे बरेच वर्ष. तर त्याच्यात काही तोटे असतील, प्रत्येक गोष्टीत फायदे तोटे आहेत. आता आपण 27व्या वर्षी मुलीचं लग्न करतो, 30व्या वर्षीपर्यंत मुलीचं लग्न करतो, मुलांचं लग्न करतो, तर त्यातही तोटे आहेतच ना. सो प्रत्येक डिसिजन मागं फायदा आहे तसा तोटाही आहे. मग पूर्वी ती लग्न ठरवली जायची वगैरे. तर बाकीच्या चुका किंवा एक फॅमिली, एक एकत्र कुटुंब पद्धती ही बांधली जायची. तर लहानपणापासून त्याच घरात ती बांधली जायची. म्हणजे आता विचार करा स्वतःवरून किंवा माझ्यावरून किंवा स्वतः तुम्ही बघताय व्हिडिओ तुमच्यावरून विचार करा की तुम्ही तुमच्या आई-वडिलांकडे लहानाचे मोठे झालेले असता. मग उदाहरण एखादं घ्यायचं झालं तर आई एखाद्या घरातल्या लेडीजचे विचार कसे असतात की नाही कोण आलं तर लगेच आपण मग स्वयंपाक करता येईल, दोन भाकरी करता येतील. आणि बरोबर समोरच्या घरातल्या म्हणजे त्या मुलाच्या आईच्या विचार असे असतात की नाही, कुणी अचानक आलं तर एक माणसाचं तरी जेवण घरात शिल्लक असावं. मग ह्या मुलीला कळत नाही ना की आपण वागायचं कसं, म्हणजे आई म्हणते ते बरोबर होतं का सासू म्हणते ते बरोबर होतं. म्हणजे असे एक छोटा हे झाला एक्सपिरियन्स की दोन भिन्न विचारांच्या म्हणजे कुटुंबात फार फार वेगळे तफावत असते. कॉमन गोष्टी काय येतात की रुटीन लाईफ जे असतं ते कॉमन राहते की बाबा उठून सकाळी आंघोळ केली पाहिजे, नंतर स्वयंपाक केला पाहिजे आणि असं म्हणजे घरातली कामं पण कशी करायची ह्याच्यावर एक मोठा अभ्यास होऊन त्याच्यावर मोठे ग्रंथ तयार होतील. तर असं होतं की दोन मग ते नातं फुलत नाही, ते नातं मनापासून फुलत नाही. मग त्यामुळं माझ्या मते की मग आता ते बाहेरचे संबंध होतात, विवाहबाह्य संबंध निर्माण होतात, की सॅटिस्फॅक्शन राहत नाही त्या नात्यामध्ये. तर सॅटिस्फॅक्शन या अर्थाने की एक मनाला बरं वाटतं किंवा मन म्हणतो ना आपण एक मैत्री राहते वगैरे. मग आता आपण लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहायचे फॅड आले आता, की काय नाही ठीक आहे, म्हणजे ते फिजिकल फक्त नीड भागवली जाते, पटलं तर पटलं, नाही तर तू तुझ्या रस्त्याला मी माझ्या रस्त्याला. This is not fair. मग यावर पर्याय काय? तर ॲटलिस्ट मुलींची लग्न 18 पूर्ण ना, मग 19-20 मध्ये करा. मुलांचे लग्न सुद्धा एक एक 22-20 22 पर्यंत, 22-23 पर्यंत करा. म्हणजे कसं होईल की त्यांचे कमीत कमी विचार तरी एकमेकाचे जुळतील किंवा मग ओळखीतले करा. एका विचाराचे, एका संस्कारांचे असे हवेत लग्न करतानाही. आता भिन्न संस्कृतीचं, भिन्न संस्कारात वाढलेल्या मुलांचं नाही पटत. नाही पटत. आणि समजा जर पटवायचं असेल तर म्हणजे काही समाजात आहे बाबा आता की लग्न झालं की त्यांना सेपरेट ठेवलं जातं. मग तुमचं तुम्ही लढा. पण त्याच्यामध्ये पण आता सध्या मुलींना आणि मुलींच्या आता आमच्या नातेवाईकांच्यामध्ये एक मुलगी आहे. तिचं म्हणजे आता ती आता तिचं वय 50 असेल. म्हणजे का तर फक्त चांगलं स्थळ नाही आलं. एकुलती एक आहे, सगळे सगळे म्हणजे 50-52च्या वयाची आली ती. आता तिथून पुढे ती लग्न काय करणार? संपलं की आयुष्य, किती राहिलं आयुष्य तिचं? म्हणजे समजा 52व्या वर्षी तिचं लग्न झालं, तर ती फॅमिली लाईफ काय जगणार? मुलं तिला कधी होणार आणि ते कधी, म्हणजे लग्नाला होऊन मुलं होऊन 10-12 वर्षाची मुलं असताना जाईल. 60 वर्ष तर पेक्षा म्हणजे जरी जगलीच ते 80, 90, 100 वर्ष तर ठीक आहे. असा विषय की असंच चाळत बसणं की नाही तो परफेक्ट मुलगा छान हवा, मग त्याला जॉबच हवा, मग तो सरकारीच हवा किंवा मग वेल सेट असावा, मग फ्लॅट असावाच. सगळं रेडीमेड मिळाल्यावर मग करणार काय? म्हणजे कर्तृत्व काय दाखवणार? तुमची मुलगी तिथं जाऊन कर्तृत्व काय दाखवणार? असे बरेचसेच भाग आहेत की एक बघताना काय पाहतो मी, एक निर्व्यसनी असावा, त्याच्यात धमक आहे, स्वभाव पहा. पैसे येत जात राहतात हो, यश येत जात राहतं, पण तुम्ही व्यक्ती निवडा की असं नाही की म्हणजे उलट छान आहे ना, एखादा साधा गरीब मुलगा असेल, मी त्याच्याशी म्हणजे मला जर विचारलं असतं की म्हणजे त्या एवढं काही कळत नव्हतं, पण समजा मला जेव्हा विचारलं होतं माझ्या वडिलांनी, आजी कर्वे विचारलं होतं, माझी आणि आजीची फ्रेंडशिप छान होती, सो तेव्हा विचारलं होतं की तुला तुझ्या अपेक्षा काय आहेत? फारशा अपेक्षा माझ्या तर नव्हत्या. हा, मनात होतं मी फोर व्हीलरमध्ये फिरेन वगैरे. प्रत्येकाला प्रत्येक मुलीला वाटतंच की ती ती फुलपाखरासारखी स्वप्न असतातच, माझी असतील. पण जेव्हा मला अपेक्षा विचारली गेली ना, तेव्हा जे गरजेचं होतं तेवढंच बाहेर आलं. पटकन मी बोलून गेले, म्हटलं केळ्याचा गाडा ओढणारा असेल तरी चालेल, पण तो स्वाभिमानानं जगणारा असावा, मला लाचारी करणारा नको.
बस एवढी एकच अट होती मला. म्हणजे स्वतःचं मोठेपण नाही, की प्रत्येकाचं एक काहीतरी बाबा साधा असू देत, पण तो निर्व्यसनी असू देत. बाकीचं संसार-बिंसार कसा करायचा आम्ही दोघं करू, कष्ट करू आणि छान आहे ना, it's okay. म्हणजे आपण जे घडत असतो तर ते मुलं बघतात, मग मुलं घडतात. तुम्ही रेडीमेडच जर सगळं त्याला दिलं, मग तो जातो दुसऱ्या बाईकडे. करतो तो म्हणजे मॅरिटल ते विवाहबाह्य अफेअर्स वगैरे जे म्हणतो ते आपण किंवा मग मुली करतात. नात्यामध्ये एक ते नातं जे आहे ना, ते नातं फुलण्यासाठी त्याला काही वर्ष द्यावे लागतात, काही काळ द्यावा लागतो. मग चुका करतात. आजकालच्या जसं मुली परफेक्ट नाही, तशी मुलंही परफेक्ट नाही आहेत. आपण म्हणतो मुलींना फार जबाबदाऱ्या असतात, मुलींना संस्कारांचे भाग किंवा मुली सुरक्षित नाही आहेत, मुलींना आरक्षण द्या, सगळं द्या. अरे हो, बरोबर आहे. पण त्या मुलांचाही विचार करा ना. कसं जगायचं त्यांना लहानपणापासून? आता आजकाल तर बऱ्यापैकी एकटी एकटी मुलं आहेत, एक किंवा दोन मुलगा मुलगी वगैरे असेल. मग त्या मुलावर आई-वडिलांची जबाबदारी असते. हिला तो मुलीलाच फक्त एकटीला लाडात वाढवलेलं असतं का? मुलाला वाढवलेलं नसतं का? म्हणजे हा विषय त्याच्यावर जबाबदारी असते. मग स्ट्रेस, अति स्ट्रेस आल्यामुळे तो मुलगा व्यसनांच्या आहारी जातो. मग याला कारणीभूत कोण? म्हणजे हे शक्य नाही ना. मग तुमची मुलगी विसरू शकते का? किंवा मुलींना तुम्ही विसरू शकता का तुमचे आई-वडील? तुमची भावंड तुम्ही कधी जिवंत आहे तोपर्यंत विसरू शकता का? मग तुम्ही कशी अपेक्षा करू शकता की तुमच्या नवऱ्यानं ते विसरावं, त्यांना त्याची आई-वडील विसरावेत, त्यांना त्याची भावंड विसरावेत? हे शक्यच नाहीये ना. उलट मी तर म्हणेन की जो मुलगा ॲट एनी कॉस्ट स्वतःच्या आई-वडील, स्वतःच्या भावंडांना प्रायोरिटी देतो ना तुमच्यापेक्षा, तो खरा प्रामाणिक. कारण त्याला खरं नात्यांचं महत्त्व कळलेलं असतं. मग तुम्हाला जो वाटतो की नाही मी म्हणजे लग्न झालं की तो बायकोबरोबर वेगळा राहतो, तो खरा नाही. 20-22 वर्ष ज्यांनी सांभाळलं, ज्या आई-वडिलांनी सांभाळलं, ज्या भावंडांबरोबर आपण राहिलो, त्यांना क्षणात एका बायकोसाठी जर विसरत असेल तर तो प्रामाणिक कसा म्हणायचा? म्हणजे असं मुलांच्यावर बऱ्याचशा जबाबदाऱ्या असतात की वागू कसं, डिसिजन घेऊ कोणता. तर लेडीजच्या बाजूने मी शेवटी तो काय विचार करत असेल, मग मला मला असं वाटतं की चल आणतंय ना ते ते भागवतंय ना, तिकडं माझं टेन्शन जाते, चल विषय नाही, हा चल मग राहतोय सेपरेट, आणतोयस का पैसे, देतो का तुझा बाप, चल करतो मी. म्हणजे असा विषय होत असेल कदाचित, कदाचित म्हणते मी. प्रत्येकांना असं नाही की प्रत्येक रेअर असतात, खूप चांगले असतात. कोण असे पण असतात की ते मुलीच्या घरच्यांना सुद्धा साथ देतात वगैरे. म्हणजे हे नातं फुलवणं, नातं म्हणजे काय हो? नातं म्हणजे कमिटमेंट आहे, दोन घरांची कमिटमेंट. नवरा बायको म्हटलं आपण तो एक मुलगा मुलगी एकत्र येतात, नवरा बायको होतात. मग ती नाती त्या मुलालाही तेवढीच नाती राहतात. सासू सासरे आहेत, दीर जावा आहेत, नणंद आहे, तिकडे ह्याला मेहुणी मिळते, मेहुणा मिळतो.
असं त्यालाही त्याचे सासू-सासरे मिळतात. नवीन नवीन ओळख समाजात निर्माण होते. एक फॅमिली निर्माण होते, कुटुंब निर्माण होतं. मग त्या गावामध्ये, त्या समाजामध्ये त्यांची एक ओळख असते, की बाबा हे नवरा-बायको आहेत वगैरे. मग त्यांचं ते स्वतःच्या कर्तव्यात उभे राहतात का? म्हणजे मुलांना शिकवताना एवढं शिकवा, की आत्ता मी काय आहे आणि तुझी कर्तव्य काय आहेत तेवढी पूर्ण करा. बरेचसेच प्रश्न सुटले जातील. म्हणजे आता समजा माझा मुलगा आहे 18 वर्षाचा, मग त्याचं आत्ता काय आहे, काम काय आहे? त्याचं आत्ता काम काय आहे? त्याचं त्यानं करिअरकडं लक्ष दिलं. समजा हे त्याचं कर्तव्य आहे. घरात त्याचं काय कर्तव्य राहिलं, की बाबा नाही हे तू काम फक्त मुलाचं नाही, मुलीनंही ते काम करावं, तेच काम तू मुलांना काय म्हणून मुलगा म्हणून तू करणार नाही असं नाहीये. म्हणजे हे त्याचं कर्तव्य झालं, की मग आता माझं म्हटलं तर सगळ्यांचं केलं पाहिजे. म्हणजे हा उदाहरण, की आपण ज्या ज्या कॅरेक्टरमध्ये आहोत, असं समजा की आपण हा रोल प्ले आहे. म्हणजे प्रत्येक कॅरेक्टरला आपण छान प्ले करा. प्रत्येक कॅरेक्टर आपण जर चांगलं प्ले केलं तर कुठलंच नातं मला नाही वाटत की ते तुटेल. नाही एखादी गोष्ट पटत. खरं एखादी गोष्ट पटत नाही, एखाद्या व्यक्तीबरोबर माझं पटत नाही. असं नाही की ती व्यक्ती चुकीची असते. विषय कसा असतो की त्यांना त्याच्या मनाच्या विचारांचा पगडा बसलाय. तो विचार आणि आपला विचार भिन्न असतो. म्हणजे मला समजा जायचंय सातारला इथून, तर मी कात्रज घाटातून पण मी जाऊ शकते किंवा इकडून बायपासनं पण जाऊ शकतो. मग असं आहे का की कात्रजमधून, कात्रज घाटातून इथून जाणंच, म्हणजे इथून जर मी गेले तर किंवा म्हणजे कुठल्याही एका रस्त्यावर जायला समजा मी कात्रजच्या इथून गेले, तर मी पोहोचणार नाही का? किंवा समजा याच्यातून गेले किंवा बायपासने गेले तर मी पोहोचणार नाही का? पोहोचायचं असतं, मार्ग तोच. काय पोहोचायचं असतं आपल्याला डेस्टिनेशन तेच, फक्त आपले मार्ग वेगवेगळे असतात. याचा अर्थ विचारांची दिशा फक्त वेगळी असते. माणूस वाईट नसतो, काही नसतो. विचारांची दिशा वाईट वेगळी असते. मग ज्या गोष्टीला, ज्या विचारांना 10 जण येऊन किंवा एक स्पेसिफिक समाज येऊन त्यांना योग्य मानतो, त्यांच्या दृष्टीने तो विचार योग्य असतो. म्हणजे इव्हन आपण समजा म्हणू चोरी वाईट की चोरी बरोबर, तर त्याच्यावर की म्हणू की जे चोर सगळे एकत्र आले की त्यांच्या दृष्टीने चोरी काय असते, बेस्ट असते, काम न करता पैसे भेटतात. <laughs> म्हणजे हा विषय. आणि एक नॉर्मल म्हणजे व्हाईट कॉलरच्या समाजामध्ये की ती चोरी ही चोरी असते. हां, तोच व्हाईट कॉलरवाला ब्लॅकने पैसे कमवेल, त्याच्या दृष्टीनं ती ती चोरी नसते का? मग तो फ्रॉड होतो. असा विषय आहे. फक्त विचारांचा अभ्यास असतो. विचार नीट करा, तर वैचारिक क्रांती गरजेची आहे. आणि आता सगळ्यात समाज जर बदलायचा असेल ना तुम्हाला, समाजात चेंज व्हायचे असतील, तर आपण प्रत्येकाने स्वतःवर काम करणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं श्रवण. तुम्ही जे ऐकाल ना, ते महत्त्वाचं आहे. तुम्ही ऐकतो, आपण फक्त ऐकतो. तुम्ही ऐका, पाहू नका, कमी पहा, ऐका किंवा जे ऐकताय तेच पहा.
तुम्ही चांगलं ऐका. जेवढं तुम्ही ऐकाल ना, जेवढं तुम्ही ऐकाल ना, तुम्ही 8 दिवस प्रयोग करा, फक्त ऐका, फक्त ऐका. एखाद्या गोष्टीचं म्हणजे टार्गेट प्रत्येकाचं एक ड्रीम असतं ना, तर त्याच्या संदर्भात ऐका, त्याच्या संदर्भातलेच विचार ऐका. 8 दिवसात मला सांगा काय होतंय ते. श्रवण, 2 कान आहेत ना, त्याचा पुरेपूर फायदा घ्या. जेव्हा ऐकायला येते ना तोपर्यंत ऐकून घ्या, जीवनाचं सार्थक करून घ्या. बोलायला येते तर चांगलंच बोला ना, का शिव्या देताय का? कशासाठी? त्या म्हणजे शिव्या द्यायसाठी खास तुम्हाला तोंड दिलंय का? मग त्यापेक्षा ते जनावरांना तोंड दिलेलं बरं ना. ॲटलिस्ट ती भूक लागली म्हणून तरी. मग तुम्हाला तोंड दिलं मग तुम्ही शिव्या देणार का? अरे कुठला अवयव कशासाठी दिला ह्याचा विचार करा. आहे म्हणून कसाही वापर करता का? कसाही? असं नका करू. आपण माणूस म्हणून जन्माला आहोत तर माणूस म्हणून जगायला शिकूया. धन्यवाद. आणि गणेश, आज गणपती आपल्या घरी येत आहेत सगळ्यांच्या, सगळ्यांना गणपतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मनापासून उपासना करा. आणि महागणपती स्तोत्र जे आहे ना, प्रणम्य शीर्षं देवं गौरीपुत्रं विनायकं भक्ताभास स्मरणित्यम आयुष कामार्थे सिद्धे. प्रथम वक्रतुंडच एकदंत द्वितीयकं तृतीय कृष्णपिंगाक्ष गजवस्त्र चतुर्थकं लंबोदर पंचम षष्ठ विकटमेवच सप्तम विघ्नराजेंद्र धूम्रवर्ण तथाष्टमं नवम भालचंद्र दशम तु विनायकम एकादश गणपते द्वादश तु गजाननं द्वादश एतानि नामानि त्रिसन्ध्यया पठेन्नर न च विघ्न भयतस सर्वसिद्धी कर प्रभो. विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धनम, पुत्रार्थी लभते पुत्र, पुत्र मोक्षार्थी लभते गतिम. जपेत गणपती स्तोत्र षड्भिमासे फल लभेत, संवत्सरेण सिद्धीच लभते नात्र संशय. अष्टभप्रणत्वा लिखित्वा इति श्रीनारद पुराणे नाम संकटनाशन नाम महागणपती स्तोत्र संपूर्णम. ओम गं गणपतये नमः. गणपतीच्या लाख लाख शुभेच्छा.